ते निव्वळ मला जरी माझ्या आईवडिलांनी जन्म दिलेला असला तरी मला मात्र घडवलं या सुभाष शिंदेनी. आज माझ्यासारखा दलित समाजातला कार्यकर्ता या शरद पवारांच्या कुटुंबासमोर नेण्यासाठी मी आज 4 वेळा पवार साहेबांच्या हेलिकॉप्टरनी प्रवास करण्याची मला संधी जी मिळाली ती फक्त या सुभाष भाऊमुळे मिळाली. याचा मला खूप बहुमान आणि अभिमान वाटतो. भाऊ, तुम्ही परत या, परत भेटा आणि या फलटण नगरीसाठी आपलं उपस्थिती खूप आवश्यक आहे. फलटणच्या पटलावर आणि सातारा जिल्ह्याच्या अजिंक्य ताराच्या किल्ल्यापासून ते फलटणच्या रामनगरीपर्यंत सर्व स्तरातील घटक प्रचंड दुःखी झालेला आहे. भाऊंच्या बाबतीत खूप बोलण्यासारखं आहे, अनेक वर्ष कमी पडतील एवढं भाऊंचं कर्तृत्व आणि नेतृत्व या तालुक्याने पाहिलेलं आहे. आज शब्द प्रपंच काय करावा हेच काय मला सूचना आहे, कारण त्या माणसाबरोबर मी 34 वर्षाचा प्रवास केलेला आहे. त्या 34 वर्षामध्ये मी जे आज तुम्हाला दिसतोय ते निव्वळ मला जरी माझ्या आईवडिलांनी जन्म दिलेला असला तरी मला मात्र घडवलं या सुभाष शिंदेनी. आज माझ्यासारखा दलित समाजातला कार्यकर्ता या शरद पवारांच्या कुटुंबासमोर नेण्यासाठी मी आज 4 वेळा पवार साहेबांच्या हेलिकॉप्टरनी प्रवास करण्याची मला संधी जी मिळाली ती फक्त या सुभाष भाऊमुळे मिळाली. याचा मला खूप बहुमान आणि अभिमान वाटतो. पण असा हा माणूस या नगरीत होणे नाही. सुभाष भाऊ म्हणजे एक शोषित, वंचित, पीडित कार्यकर्ता घडवणारा एक कारखाना होता आणि त्यातलाच मी एक घटक आहे. आज मी जे अभिमानाने सन्मानी सांगतो की भाऊंजीने जो आपल्या कार्यकर्तृत्वाच्या माध्यमातून जो मेसेज दिलेला आहे, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत या सुभाष भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या नावाखालीच इथून पुढे माझा सामाजिक कार्याचा ठसा उमटवणार. आणि कधी जरी शोषित, वंचित, पीडित वर्गासाठी काही मदत लागली तरी मी निश्चित, भले मला सुभाषराव होता येणार नाही, पण चेतनच्या माध्यमातून निश्चित त्याच्या पाठीमागे राहून त्याला भाऊंचं जे उणीव असते आपल्याला ते आपण उणीव भासवण्याचा प्रयत्न सर्वांच्या आशीर्वादाने करूयात. खूप बोलायसारखं आहे पण शब्दच काही सुचत नाहीयेत. वारंवार मला हेच सांगावंसं वाटतं. भाऊंच्याबद्दल सर्वांना अनुभव आहेत, पण मी आज या ठिकाणी त्यांच्या परिवारासमोर सांगतो, की जसं भाऊंनी शरद पवारांच्या वाढदिवसाच्या दिवशी ज्या पुस्तिका काढतात त्याच अनुषंगाने आपला भाऊ आणि माझा भाऊ या नावाचं साहित्य मी आजपासूनच एक प्रस्तावना तयार केलेली आहे. पण त्या प्रस्तावनावरती जी नोंद असणार आहे, जी नाव असणार आहे माझी म्हणून, तर त्यांची नात श्रेया म्हणून मी तिचा सही घेणार आहे. आणि ते पहिलं माझ्या साहित्याचं मनोगत किंवा प्रस्तावना ही श्रेयाच्या नावाने असेल, एवढं मी आज या ठिकाणी भाऊंच्या समोर आणि साक्षीने माझ्या सद्भावना व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा असा भाऊ होणे नाही, खूप बहु आयामी आणि अनकलनीय असं हे व्यक्तिमत्व होतं. आणि या व्यक्तिमत्वाला माझा नतमस्तक होऊन मानाचा मुजरा. भाऊ तुम्ही परत या, परत भेटा आणि या फलटण नगरीसाठी आपली उपस्थिती खूप आवश्यक आहे.